आपल्याला प्रमुख प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले नितिन पाटील सर हे कोल्हापूरचे एक कार्टूनिस्ट म्हणून, प्रख्यात कार्टूनिस्ट म्हणून आपल्याला लाभलेले. तर आज आपण चर्चेसाठी त्यांना आमंत्रित केले. त्यांना बघू. नमस्कार, मी Sachin Aherkar आपल्या इंडियन जर्नलिझममध्ये स्वागत करतो.
नमस्कार.
सर, आपण कार्टूनिस्ट या क्षेत्रामध्ये व्यंगचित्रकार म्हणून एक्सपर्ट आहात, तर सर आपली शैक्षणिक पार्श्वभूमी काय व त्यासाठी आपण काही वेगळं प्रशिक्षण घेतलं होतं?
हा, वेगळं असं प्रशिक्षण मी काही घेतलेलं नाही. यातला हा महत्त्वाचा भाग आहे की बऱ्याच अंशी पुस्तकं आणि जी काही प्रख्यात दैनिकात काम करणारी जी संबंधित लोक आहेत त्यांच्याबरोबर काम करून मला त्या गोष्टी अवगत झाल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते ऑब्झर्वेशन. ऑब्झर्वेशनमुळे मी हे सगळ्या गोष्टी करू शकलो. शिक्षण म्हणाल तर माझं शिक्षण बी ए झालं हिस्ट्री, आणि बाकी टेक्निकल शिक्षण म्हणाल तर माझं ॲक्च्युली आठवीपासून आठवी नववी दहावी टेक्निकल हा विषय असल्यामुळं आणि अकरावी बारावी इंजिनिअरिंग ड्रॉइंग हा विषय असल्यामुळं ड्रॉइंगमधलं मला थोडंसं उपजत ज्ञान आणि थोडंसं ते टेक्निकली असा विषय झाला आणि तो मला सहज साध्य झाला, बाकी काही नाही.
या क्षेत्रात संगणकाच्या माध्यमातून प्रगती केली किंवा ते कशी वृद्धी केली?
हा, ॲक्च्युली कसं आहे की संगणकीय ज्ञान हा विषय असा आहे की तुम्हाला सुरुवातीला प्रॅक्टिस, तुमचा सराव हाच सगळ्यात त्यातला महत्त्वाचा भाग आहे. लेआउट करणं किंवा व्यंगचित्र काढणं किंवा एखादं इलुस्ट्रेशन करणं किंवा कॉमिक्सचा लेआउट करणं किंवा कॉमिक्सची एखाद्या चित्रकथा बनवणं हा विषय असा आहे की टेक्निकली आपल्याला त्या गोष्टी पहिल्यांदा सरावाने याव्या लागतात आणि नंतर तुम्हाला त्या गोष्टी सारखं सारखं सातत्यानं प्रॅक्टिस करून सराव करून तुम्हाला तो त्या अवगत कराव्या लागतात. आणि लेआउटचा विषय असा आहे की लेआउट तुम्हाला कॉम्प्युटर शिक्षण घेत असताना कॉम्प्युटरचा भाग असा आहे की तुम्ही कॉम्प्युटरला जर तुम्ही एकसारखं बसला कॉम्प्युटरवर तरच तुम्हाला त्या कॉम्प्युटरच्या शॉर्टकीज असतील किंवा त्या कॉम्प्युटरच्या विंडोज असतील किंवा त्या ज्या काही त्यातले ऑप्शन आहेत ते तुम्हाला सहजपणानं समजू शकतात. अन्यथा तुम्हाला असं सांगून त्यातल्या गोष्टी बऱ्याच अंशी कळत नाही.
त्याला सराव हा महत्वाचा भाग आहे आणि त्या सरावानंच मला हे करता आलं.
हा, म्हणजे त्यासाठी डिग्री किंवा असं सा- म्हणजे साचेबद्ध शिक्षणाची आवश्यकता नाही.
अजिबात नाही. त्याच्यासाठी कुठल्याही आणि विद्यार्थ्याचा तर असा विषय आहे की कुठल्याही विद्यार्थ्यानं असा न्यूनगंड मनात बाळगता कामा नये की त्यांना की बाबा कॉम्प्युटरवर शिकायचं आहे आणि कॉम्प्युटरवर मला काम करायचं आहे आणि ते मला कसं जमलं. आता थोडंसं कसं चाललंय मीडियाचं, प्रिंट मीडियाचा आता महत्वाचा भाग असा आहे की प्रिंट मीडियामध्ये तुम्हाला पेपरलेस वर्क हा विषय आता जोर धरावा लागला. कारण जनरली असं आहे की कुठल्याही परिस्थितीत कागदाची मागणी आणि कागदाचे दर जर बघितले तर कागद हा विषय आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये लागतोय. तर त्या कागदामुळं हा हा विषय फार फोकसमध्ये आलाय की कुठल्याही परिस्थितीत कॉम्प्युटरचा यूज जास्तीत जास्त व्हावा.
सर, आपल्या आपण आपल्या कॅरियरची सुरुवात कुठून आणि कशी केली?
करिअर माझं सुरू झालं साधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला. ऍक्च्युली मी त्याच्या आधी बी ए झाल्यानंतर बी ए तसं मी औरंगाबादमध्येच केलं, एक्सटर्नल पासून शिवाजी विद्यापीठातून. मग त्यावेळी मी एक सहा वर्ष जॉब करत होतो इथल्या एका मोठ्या कंपनीत औरंगाबादमध्ये. मग त्यानंतर सहा वर्षानंतर एक विषय डोक्यात आला की आपण काय करायचं. मी इथं रिझाईन केला आणि मी सरळ कोल्हापूरला गेल्यानंतर कोल्हापूरला गेल्यानंतर मग मी विचार असा केला की आपण काय करू शकतोय. तर त्यावेळी थोडंसं क्लिक झालं की काही संबंधित साहित्यिक मंडळी आणि पत्रकारितेतली मंडळी काही सानिध्यात आहे. मग त्यातून असं विचार डोक्यात आला की आपणही काहीतरी असं करू शकतोय की ते आपण करून बघावं. आणि ते करायला मी सुरुवात केली आणि साधारण सत्त्याण्णवला माझं हे फील्ड चेंज झालं आणि मी या क्षेत्रात आलो. आणि दैनिकामध्ये काम करताना त्याच्या आधी मी पहिल्यांदा फ्रीलान्स काम चालू केलं. मग ते फ्रीलान्स काम चालू करताना मी पहिल्यांदा समाज म्हणून एक छोटं दैनिक आहे, चार पानी आहे आता सध्या, पूर्वी सहा पानी दैनिक होतं ते, आता सध्या चार पानी दैनिक आहे, ब्लॅक व्हाईट आहे पूर्ण. तर त्या समाजमधून मला मार्मिकमध्ये संधी मिळाली. मग मार्मिकला मी ते काम करत असताना मग नंतर दैनिक सकाळमध्ये मला संधी दिली गेली. नंतर मग सकाळमधून दैनिक पुढारीमध्ये काम केलं. दैनिक पुढारी नंतर दैनिक तरुण भारतमध्ये मी बेळगाव तरुण भारतला काम करत होतो. मग तिथं जॉब केला किंवा मी फ्रीलान्स पण काम केलं. पुन्हा मी ह्याच्यामध्ये काम चालू केलं, दिल्ली प्रेस प्रकाशनसाठी काम करत होतो मुंबईसाठी. हे मुंबईची ती त्यांची गृहशोभिका किंवा तुमची चंपक वगैरेची मुलांसाठी किंवा महिलांविषयक साप्ताहिक आणि मासिक आहेत त्याच्यासाठी इलुस्ट्रेशन्स आणि चित्रकथा मला द्यायला लागायच्या, त्या मी फ्रीलान्स म्हणून करत होतो. त्याच्यानंतर एकमतसाठी मी ऍक्च्युली स्टाफ आर्टिस्ट, तरुण भारतसाठी स्टाफ आर्टिस्ट, सकाळसाठी स्टाफ आर्टिस्ट म्हणून काम केलं. असा साधारण बराचसा दैनिकाचा जो हे होता. लोकमतला सुद्धा मी काम केलं, फ्रीलान्स काम केलं. तिथे एक साने गुरुजींची श्यामची आई म्हणून एक मालिका होती. साधारण तीन महिने ती मालिका आपण केली. संस्काराचे मोती म्हणून एक मान प्रसिद्ध व्हायचं त्यांचं, त्याच्यामध्ये ती आपण मालिका पूर्ण केली. तीन महिन्यासाठीची मालिका होती.
सर, जसं आपण म्हटलं की software, Corel Draw, page InDesign, PageMaker, तर सर आता नवीन ट्रेंड काय? कारण आता जसं मुले आता जे प्रशिक्षणार्थी घेत आहेत तर जसं काळ बदलतोय तसं ह्या क्षेत्रात पण बरंच आधुनिक हे होत आहे, सॉफ्टवेअर येत आहे.
हा,
तर आता नवीन ट्रेंड काय आहे किंवा मग प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी कुठल्या नवीन सॉफ्टवेअर शिकायला पाहिजे?
नवीन सॉफ्टवेअर विषयी सगळ्यात महत्वाचा भाग आहे की आता प्रशिक्षणार्थी जी आज जर्नलिझम करणारे आहेत किंवा जर्नलिझममध्ये M J C, P J C वगैरे हा विषय सगळ्यात आता महत्वाचा आहे. पत्रकारितेत आता मोठी आव्हानं सुद्धा आहेत आणि नवीन नवीन सॉफ्टवेअर डेव्हलप व्हायला लागलेले आहेत. तर त्याच्यामध्ये महत्वाचा भाग आहे की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला मेल जो विषय आहे की मेल म्हणजे इंटरनेट तुम्हाला हाताळता आलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचा भाग, इंटरनेट कुठल्याही परिस्थितीत हाताळता आलं पाहिजे. सध्या काय आताच्या मुलांच्या पद्धतीनं जर बघितलं तर मुलांना ते इंटरनेटचं काय फारसं मोठं आव्हान नाही आहे. दुसरा भाग असा आहे की सॉफ्टवेअर सॉफ्टवेअर तुम्हाला शिकायला पाहिजे. ते सॉफ्टवेअर असं आहे की फोटोशॉप मधलं कुठलंही सॉफ्टवेअर तुम्ही शिकला, ते फोटो सी एस असेल, सी एस टू असेल किंवा कुठलंही असेल, तर ते सॉफ्टवेअरमध्ये थोडेसे बदल केलेले आहेत त्यांनी. फोटोशॉपमध्ये फार बदल झालेले नाही. तुम्हाला ते कमांड पूर्वीचे जे सॉफ्टवेअर्स आहेत फोटोशॉपचे, त्या कमांड प्रमाणेच सध्या सुद्धा तसं फार काही त्यात बदल झालेले नाही. पण इनडिझाईन हे सॉफ्टवेअर जे आहे, जे नवीन आलेले आहे, सी एस टू, आता C S three, C S four, C S five सुद्धा आता सॉफ्टवेअर मार्केटमध्ये आले. तर आता जसं तुम्हाला सॉफ्टवेअर बाजारात येतील तसे त्या मीडियामध्ये वापरले गेले पाहिजेत. कारण त्याचा विषय असा आहे की तुम्हाला जे डिझाईन्स करायचे आहेत, नवीन नवीन तुम्हाला पेज लेआउट्स करायचे आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला जे ऑप्शन वापरायचे आहेत ते जास्तीत जास्त त्या लेआउट्समध्ये मिळतील. आणि तुम्हाला कोरल, फोटोशॉप आणि इनडिझाईन अशा तिन्हीचा संगम तुम्हाला त्या इनडिझाईनमध्ये, त्या सॉफ्टवेअरमध्ये घेता येईल. आणि ते तिन्हीचं एक टेक्निक त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. त्या कोरल ड्रॉ मधलं जे काही असेल किंवा त्या फोटोशॉप मधलं काही असेल ते तुम्हाला त्या इनडिझाईनमध्ये उपलब्ध होणार आहे. आणि ते सॉफ्टवेअर तुम्हाला सहजपणानं हाताळता येणारं सॉफ्टवेअर आहे आणि पेज लेआउटसाठी फास्ट सॉफ्टवेअर आहे. म्हणजे कोरलला थोडासा वेळ लागतोय, कोरलला थोडंसं कसं आहे त्याचं स्पीड किंवा तुम्हाला ते काही ऑप्शन करत असताना किंवा काही त्याच्यामध्ये बदल करत असताना तर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा स्पीड तेवढा घेता येत नाही किंवा ते सॉफ्टवेअर थोडंसं स्लो मध्ये थोडंसं सरकतंय. तसं इनडिझाईन नाही, इनडिझाईन त्याच्यापेक्षा फास्ट आहे आणि न्यूजपेपरमध्ये शक्यतो इनडिझाईनलाच जास्त पसंती दिली जाते आणि इनडिझाईनमध्येच जास्तीत जास्त काम केलं जाते. आणि म्हणून इनडिझाईनचा वापर, फोटोशॉपचा वापर आणि तुमच्या कोरलचा वापर हा जास्तीत जास्त तुम्ही करायला पाहिजे आणि त्याच्याविषयी तुम्ही थोडं जागृत जागृत राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
सर, जसं आपण म्हटलं की हे सगळंच आपलं म्हणजे पूर्ण जे कला आहे किंवा हे जे एक प्रकारचं एक हे, तर याचं पेज लेआउट आणि संगणक याचा म्हणजे आता म्हणजे एकदम संबंध म्हणजे जवळचा आहे.
अगदी जवळचं.
तर मग संगणकाची भूमिका यात कशी असते आणि आताची स्थिती काय?
हा, आता ह्यामध्ये कसं झालंय, न्यूज पेपरमध्ये आता विषय कसा आहे, संगणक म्हणजे कॉम्प्युटरचा विषय असा आहे की आधुनिक टेक्नॉलॉजी आता आलेली आहे. पूर्वी काय व्हायचं, खेळ खेळ खेळे जुळवले जायचे आणि तुम्हाला ते डीटीपी करायला लागायचं, मग त्याच्याप्रमाणे तुम्हाला जायला लागायचं, त्याच्या प्लेट्स करायला लागायच्या. आता तसं नाही आहे. आता तुम्हाला थेट लेआउट तुम्ही जसा केला तुमच्या डिझाईनला, तर आता सीटीपी सारख्या मशीन आलेल्या आहेत. तर त्या सीटीपी मध्ये कसं आहे की एक हा जो मधला भाग आहे पेस्टिंगचा, पेस्टिंगचं जे केलं जातं त्या पेस्टिंगचा मधला भागच तुम्ही कमी करता आलाय, म्हणजे पेस्टिंग परत करायची गरज नाही आहे. तो page layout as it is तुम्ही पाठवला त्या सीटीपी मशीनला की ते सीटीपी मशीन तिथं थेट प्लेट्स तयार करते. मग त्या प्लेट्स असतील फोर कलरच्या असतील किंवा वन कलरच्या ब्लॅक व्हाईट मधल्या असतील, तर त्या प्लेट ते सीटीपी मशीन तयार करते आणि थेट तुम्हाला ते प्रिंटिंगला मधला जो वेळ आहे, वेळही आहे आणि खर्च पण आहे, तो सगळा तुमचा वाचलेला आहे. आणि कॉम्प्युटरचा भाग म्हणाल तर कॉम्प्युटर सगळ्यात महत्वाचं आता त्याचा रोल आहे आता आपल्या न्यूज प्रिंटमध्ये पण आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण. तर कॉम्प्युटरला सगळ्यात महत्वाचा विषय तो कॉम्प्युटरचा असेल, इंटरनेटचा असेल किंवा तुमचा मोबाईलचा असेल किंवा तुम्ही जे काही नवीन बातम्या अपडेट करणार आहे, ज्या बातम्या तुम्हाला त्या त्या लेवलला येतात, तालुका लेवलला असेल, जिल्हा पातळीवर ज्या बातम्या, ग्रामीण भागात ज्या बातम्या येत असतात, तर त्या बातम्या तुम्हाला कॉम्प्युटर जर त्या बातमीदारांच्याकडे असेल तर त्या कॉम्प्युटरवर त्यांनी थेट टाईप केल्या तर त्या बातम्या तुम्ही ॲज it is उचलून त्या तशाच तुम्ही पेज लेआउटला टाकू शकताय. त्याला वेगळा माणूस घेऊन ते फॅक्स मशीनवर ते फॅक्स काढून मग फॅक्स फेंट आला, फॅक्स बरोबर आला नाही किंवा मग ते अक्षर लागत नाही वगैरे, हा प्रकार तुमचा मधला कधीच बंद झालाय. आणि नंतर ते ॲज it is बातमी घेऊन तुम्ही एडिट करून ती पटकन पानात लावू शकता की बातमी दहा मिनिटात आधी जरी तुमची आली असेल तर तुम्ही आज दहा मिनिटात तुमचं प्रिंटिंगला जर समजा एक वाजता द्यायचं आहे किंवा पावणा एक वाजता द्यायचं आहे प्रिंटिंगला, शेवटची आवृत्ती आहे, औरंगाबाद आवृत्ती किंवा जिल्हा आवृत्ती द्यायची आहे प्रिंटिंगला, तुम्हाला बातमी अगदी अपडेट आली आहे तर ती बातमी तुम्हाला पंधरा वीस मिनिटात पटकन ती तिथं पेज लेआउटला तुम्ही तयार करून पटकन तुम्ही ती बातमी प्रिंटआउट देऊन तुम्ही तुमचा न्यूजपेपर पंधरा वीस मिनिटात हे करू शकताय, ती बातमी बदलू शकताय. त्यामुळे हा विषय कॉम्प्युटरच्यामुळं, मोबाईलमुळं, ह्या सगळ्या आधुनिक सगळ्या गोष्टींमुळं हा मार्ग सुकर झाला.
सर, आपण इंजिनिअरिंगच्या मुलांना इंजिनिअरिंग ड्रॉइंगचं अजून जसं आपण परीक्षा हां हे सर्व प्रशिक्षण देतात, तर त्याविषयी सर कसं, आपलं शिक्षण आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग ह्या म्हणजे भिन्नच गोष्टी आहेत.
इंटरमिजिएट परीक्षा असतील, एलिमेंटरी परीक्षा असतील, हा हा हा, तर ते हो हो हा हा तर ते इंजिनिअरिंग ड्रॉइंगचा विषय असा आहे की इंजिनिअरिंग ड्रॉइंग हा विषय मी आठवीपासून शिकत आलो. आठवी अजूनही शिकतोय मी पूर्ण मला येते अशातला भाग नाही. तर आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी करत असताना पुढे सुद्धा मला टेक्निकली गोष्टी काही इंजिनिअरिंग ड्रॉइंगच्या करायला लागल्या, किंवा मग नंतर मला लँडस्केप असेल, पेंटिंग, पोर्ट्रेट पेंटिंगचा विषय असेल, किंवा तुमचे इंटरमिजिएट एलिमेंटरीच्या परीक्षा ज्या छोट्या मुलांच्या असतात, किंवा कॅलिग्राफी असेल, जे आता काही आर्टिस्ट कॅलिग्राफीमधून असं सकाळसारखं दैनिक किंवा लोकसत्तासारखं रविवारची पुरवणी जी त्यांची आहे ती कॅलिग्राफी आणि इलुस्ट्रेशनला समोर ठेवून त्यांनी ती पुरवणी तयार केलेली असते. तर ते जे काय त्याची क्वालिटी आहे ती कॅलिग्राफीमुळे ते जी काय पुरवणी आहे किंवा त्या इलुस्ट्रेशनमुळे तर त्याला जे महत्व आहे तर त्याच्यावर ते थोडंसं फोकस करून मी क्लासेस सुद्धा काही चालू केलेले आहेत कोल्हापूरमध्ये. तर ते कॅलिग्राफी असेल, हस्ताक्षर असेल, कर्सिव्ह रायटिंग असेल मुलांच्या इंग्लिश हस्ताक्षर सुधारण्यासाठी, इंजिनिअरिंग ड्रॉइंगचे काही डिप्लोमाचे वर्ग, बीईचे वर्ग आणि परत एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या परीक्षेसाठी त्या मुलांना त्याचा फायदा व्हावा हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. त्या पद्धतीनं मी ते क्लास चालू केलेले आहेत सध्या कोल्हापूरमध्ये.
सर, जसं आपण म्हटलं की आपण पूर्वी औरंगाबादमध्ये होता, म्हणजे अक्षरशः बजाजमध्ये आपण कामगार म्हणून काम केलं पाच सहा वर्ष आणि त्यानंतर आपण आपल्या कॅरियरची सुरुवात केली.
हो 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 अगदी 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 अगदी. हा मग
तर सर, थोडं आपल्या कॅरियरविषयी आणि ह्या सर्व याच्यामध्ये आपल्याला असं कोणाचं मार्गदर्शन लाभलं की आपण एकदमच व्यंगचित्रकारीकडे लागलो?
हा हा तर ते ऍक्च्युली कसं झालं की पहिल्यापासून ऍक्च्युली जो पिंड म्हणतोय आपण कलाकारीचा तो पहिल्यापासून होता. फक्त विषय असा झाला की बजाजमध्ये इथं मी काम करत असताना इथं मी जवळजवळ सहा वर्ष मी औरंगाबादमध्ये काम केलं. का इथं बरेच ठिकाणी राहिलो, इथं फिरलो. औरंगाबाद मी दुसरं वेगळं गाव मानतच नाही, माझंच गाव म्हणतोय मी. तर विषय असा आहे की इथून ज्यावेळी कोल्हापूरला मी गेलो, कोल्हापूरला गेल्यानंतर ज्यावेळी मी थोडंसं असं ठरवलं की त्यावेळी मला कसं झालं, जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकातून मग ते इंग्लिश असतील, हिंदी असतील, मराठी असतील, त्या पुस्तकातून त्या आर्टिस्ट म्हणजे जे इलुस्ट्रे इलुस्ट्रेटर आहेत, म्हणजे इलुस्ट्रेशन करणारे आर्टिस्ट आहेत किंवा जे व्यंगचित्र करणारे आर्टिस्ट आहेत किंवा जे तुमचे कॅलिग्राफी करणारे आर्टिस्ट आहेत, तर ते पुस्तकं त्यांची बघून अभ्यासून मी त्याची सुरुवात सुरुवातीला केली. आणि नंतर मग पहिल्यांदा अगदीच छोट्याशा दैनिकात मी एक उमेदवारी पद्धतीनं काम चालू केलं. साधारण समाज म्हणून ते दैनिक आहे कोल्हापूरमध्ये, आता सध्या चार पानं त्याची निघतात. तर त्या दैनिकातनं मी काम सुरुवात केली. आणि हळूहळू ह्याचा विषय असा आहे की जेवढं तुम्ही घ्याल, जेवढा अनुभव तुम्ही घ्याल त्याचा विषय नाही आहे, जेवढं घ्याल तेवढं कमीच आहे. न्यूजपेपर असा विषय आहे की त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही डेस्कला बसून, म्हणजे मग तो डेस्क तुमचा स्पोर्ट्सचा असो किंवा तुमचा तुमच्या टीव्हीच्या बातम्यांविषयी असो किंवा तुमच्या करमणुकीच्या पानाचा असो, शैक्षणिक माहिती देण्याविषयी असो किंवा तुमचा आणखीन इतर विषयावर राहिलेल्या पानांविषयी असो, तुम्हाला त्यातलं नॉलेज कुठल्याही परिस्थितीत असलंच पाहिजे. तुम्हाला कुठल्याही विषयाचा हे नको म्हणजे तुम्ही बाबा मला हा विषय आवडत नाहीये, हा विषय तुमच्यात नसावा आणि तुम्ही त्या सगळ्या विषयांचा प्रत्येक विषयाचा अभ्यास करून त्याच्यात त्याच्या डीपमध्ये जाऊन त्याच्या डेप्थमध्ये जाऊन तुम्ही त्याची माहिती घेऊन तुम्ही त्या पद्धतीनं तिथं मुलाखतीला त्या ठिकाणी गेलं पाहिजे. त्या संबंधित व्यक्तीची मुलाखत घ्यायची, मग तो राजकारणी असेल, मोठा साहित्यिक असेल किंवा आणि कोण असेल, आणि त्याच्या त्या ठिकाणी तुम्ही बातमी एखादी देताना तुम्हाला एक चौथा स्तंभ मानला जातोय भारतीय राज्यघटनेत. असं एक समजलं समजलं जातंय की वृत्तपत्र हा एक चौथा स्तंभ आहे. तुम्ही तुमच्या एक कॉलमच्या बातमीनं बऱ्याच अंशी बऱ्याच जणांची मानसिकता बदलू शकताय. आणि दुसरा भाग असा आहे की तुम्ही जे देताय लोकांसाठी करणार आहे तुम्ही तुम्ही हा विषय असा आहे की यातनं अर्निंग म्हणजे पैसा मिळवणं हाच मोठा हेतू नाही आहे. सगळ्यात महत्वाचा हेतू आहे की तुम्ही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि लोकांविषयी तुम्ही जागृत राहिलं पाहिजे, लोकांच्यासाठी काम केलं पाहिजे आणि त्यातनंच तुम्हाला ती ग्रोथ मिळेल, त्याच्यातच तुम्हाला ते प्रशिक्षण मिळत जाईल, त्याच्यातनंच तुम्हाला ते पुढं तुमची प्रगती करता येईल.
म्हणजे एकंदरीत एकंदरीत तुमच्या यशाचं जे मागचं गुपित आहे ते त्यातला त्याचं श्रेय सर्व तुम्ही पुस्तकांना देता.
पुस्तकांना आणि ह्या माझ्या आजूबाजूची जी लोक आहेत म्हणजे सर्वसामान्य लोक असतील, काही चांगली साहित्यिक असतील, हा हे हेच माझे गुरु आहेत आणि ह्यांच्यामुळेच हा ह्यांच्यामुळेच मला हे सगळं करता आलं.
त्यांनीच तुम्हाला घडवलं, गुरु आहे, त्याच्यातूनच तुम्ही शिकत गेले.
त्याचं सगळं श्रेय मी ह्या वातावरणाला, हे जे आजूबाजूच्या समाजाला, सोसायटीला, ह्या त्यात वावरणाऱ्या लोकांना, मग तो अगदी साधा हमाल काम करणारा असो किंवा एखादा भाजी विक्रेता असो किंवा एखादा चांगला साहित्यिक असो किंवा बस बस मला ते व्यंग व्यंगाचं हे समज समजत गेलं, दृष्टिकोन मला येत गेला किंवा त्याच्यातल्या मला त्या हे समजत गेल्या, मला ते विषय मिळत गेले.
त्याच्यातून तुम्हाला व्यंगचित्रणाचा तो दृष्टिकोन येतो.
आणि भारतात असं आहे की भारतात विषयाला कमी नाही आहे. रोज तुम्हाला व्यंगचित्र काढायला कितीतरी विषय असतात, त्याला अजिबात अडचण नाही आहे. इथं एवढं मोठं खाद्य आहे की भारताची अर्थव्यवस्था सुद्धा आता सध्या परिस्थिती बघितली किंवा राजकारण बघितलं किंवा आणखी इतर गोष्टी बघितल्या तर तसं ऍक्च्युली वास्तव जर बघितलं तर चांगलं नाही आहे, पण आपल्यासाठी चांगलं आहे, कारण ते सध्या असा विषय आहे की भरपूर विषय आपल्याला आहे, त्यामुळे इथं काही अडचण नाही.
तर हे होते नितिन पाटील, व्यंगचित्रकार. आपण जाणून घेतले त्यांचे विचार, बघितलं आपण की त्यांनी पुस्तकांनाच कसं गुरु बनवलं आणि त्यातूनच कसे शिकत गेले. शिक्षण त्यांचं जे होतं ते अगदी कामगारापासून त्यांनी एकदम कलाटणी घेऊन पुस्तकांना गुरु बनवून कसं त्यांनी वेगवेगळ्या कला अवगत केल्या. कार्टूनिस्ट, पेजमेकर, लेआउट हे सगळं आणि विविध वृत्तपत्रांना आपली कला त्यांनी पुरवली आणि महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन त्यांनी आपल्या कलेला विस्तार करून घेतला. तर त्यांनी आपल्या जर्नलिझम विद्यार्थ्यांना, जर्नलिझमच्या विद्यार्थ्यांना येऊन मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल सर आपलं धन्यवाद.